ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
गोडोली गावचे विद्यमान नगरसेवक शेखर मोरे पाटील यांचा 18 फेब्रुवारीला वाढदिवस आहे. आज त्यांच्याबद्दल एकच मला सांगायचे शेखर मोरे पाटलाबद्दल की थोडक्यात ते अख्ख्या जगासाठी किंवा सातारा नगरपालिकेसाठी नगरसेवक असेल किंवा गोडोली गावासाठी नगरसेवक असेल, पण आमच्या गोडोली गाव कावडीपोला यांच्या वासीसाठी ते पाटील म्हणून आम्ही त्याला ओळखतो. आणि पाटील म्हणून त्यांच्यामध्ये कुठलंही असं म्हणजे हे नाही की थोडक्यात रुबाब नाही, की थोडक्यात ते सर्वसामान्य थोडक्यात म्हणजे जनतेमध्ये विकसित असणारे, 24 तास उपलब्ध असणारे आणि सर्वसामान्यप्रमाणे कसं बी म्हणजे हा ग्राउंड लेवलला कधी बी हाक मारले की कधी उपलब्ध असणारे आणि पाहिजे ते काम करणारे, लोकांच्या नागरिकासाठी पाहिजे ते काम करणारे असे येते. म्हणून थोडक्यात आम्ही त्याला पाटीलच बोलतो. म्हणजे थोडक्यात मी आता त्यांच्याबद्दल दोन शब्द बोलायचं म्हणजे एवढंच मी सांगतो की शेखर मोरे पाटील यांचे वडील व आमचे आजोबा रामचंद्र कैलासवासी सुभेदार रामचंद्र जगताप, आज आमचे आजोबा सुभेदार होते आणि शेखर मोरे पाटीलचे वडील बी मिलिटरीमध्ये होते. यांचे एवढे जवळचे संबंध होते, घरगुती संबंध आमचे एवढे आहे की पहिल्यापासून आम्ही म्हणजे त्यांच्या घरातच मी लहानाचा मोठा झालो. मुंबईवरून जरी आलो तरी मी त्यांच्या लहानाच्या घरात आपलं पहिल्यापासून शेखर मोरे पाटलाबरोबर राहिलो. लहानपण माझं त्याच्याबरोबरच गेलोय, क्रिकेट खेळल्यात, कुठं गोडोली तळ्यात, कुठं काय सामाजिक काम असलं, कुठलं काय असो, म्हणजे एक पाटीलकीचा रुबाब मी बघितलं. मी पाटीलकीचा रुबाब अजिबात नाही त्यांच्या मनात, की जे बाकी ठिकाणी कसे पाटीलकीचा रुबाब असतात तसंच शेखर मोरे पाटलाचा मनात अजिबात कुठला रुबाब नाही. म्हणजे तो थोडक्यात एक सिंपल सर्वसामान्य नागरिक म्हणून माझ्याबरोबर वावरला आहे तो. आज त्यांच्याबद्दल एकच सांगायचे की आज मागच्या पंचवार्षिकला ते निवडून आले आणि निवडून आल्यानंतर त्यांनी जे विकास कामाचा धडाका लावला, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आज YC college ते गोडोली पहिले जे स्ट्रीट लाईटच्या DPDC मध्ये आमदार शिवेंद्रराजेकडून त्यांनी तो 40 लाखाचा निधी मंजूर करून घेतलेला आहे. माझा माहिती तो शिवेंद्रराजेचा वाढदिवसानिमित्त बहुतेक उद्घाटन होण्याची शक्यता आहे महाराज साहेबांची तारीख घेऊन. त्याच्यानंतर गोडोली तळ्यासाठी त्यांनी ते 4 कोटीचा तो निधी खेचून आणला होता. जे गोडोली तळं ज्या तळ्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं तळं वाचवण्यासाठी, त्या शेखर मोरे पाटलांनी पुढाकार घेतला होता. त्या पुढाकार घेऊन जे तळं जे 5 एकर जे तळं वाचवण्यात आले ते शेखर मोरे पाटलाची हे आहे, विशेष हे आहे की ज्याच्यामुळे शेखर मोरे पाटलामुळे ते गोडोली तळं वाचलं गेलं. त्यानंतर जे 5 कोटीचा निधी जे शेखर मोरे पाटलांनी जो खेचून आणला, आज त्याच्यामुळे शेखर मोरे पाटलामुळे गोडोली तळाची किंमत आली आज. आणि त्या गोडोली तळाचा लुक चेंज झाला आहे. ज्या गोडोली तळ्यात आम्ही लहानपणी क्रिकेट खेळायचो, लहानपणी आम्ही अक्षरशः व्हॉलीबॉल असो, क्रिकेट असो, शेखर मोरे पाटील आमचं लहानपण त्या गोडोली तळ्यात गेले. आज ते तळं बघितले की आम्हाला ते लहानपणीचे दिवस आठवतात. असं वाटतं ते लहानपणीचे दिवस चांगले होते, पण काळाप्रमाणे दिवस चेंज होतात तसं लुक बी चेंज झालं पाहिजे, स्टाईल बी चेंज झालं पाहिजे आणि विकास कामाचा धडाका बी आला पाहिजे. आज गोडोली तळाला जो लुक दिला आहे शेखर मोरे पाटील यांनी 4 कोटीचा निधी आणून आमदार शिवेंद्रराजेच्या माध्यमातून, तेव्हा लुक एवढा आवडला आहे की भविष्यात 2026ला मला वाटतं तिथं तर कंप्लीट होईल. लोकांना अख्ख्या सातारकरा नागरिकाला पर्यटन स्थळ म्हणून ते होईल आणि तिथं पर्यटन स्थळ म्हणून एक हे होणार आहे, तिथं विकासक होणार आहे. आणि दुसरं एक अजून एक सांगतो, त्रिमूर्ती कॉलनी जे गटाराचं काम चालू आहे, त्रिमूर्ती कॉलनी प्रभाग 18मध्ये, थोडक्यात म्हणजे थोडक्यात प्रभाग 18मध्येच बोलत आहे त्रिमूर्ती कॉलनी गोळीबारमध्ये, त्यात बी त्यांनी 89 लाखाचं गटार रस्ते, शिंदे आरीतलं गटार, जे कॉलनीतलं गटार सगळं व्यवस्थित, पोपटराव मोरे, विजय यादव रस्ते, तिकडे पालवी चौकातले रस्ते हे देखील शेखर मोरे पाटलांनी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून ते मंजूर करून घेतात. त्याचं काम मला वाटतं आत्ता चालूच आहे. ते काम आता मला वाटतं या 10-15 दिवसात पूर्णत्वात येईल. त्यानंतर सोलक्षर भिंत, वाड्या लागून जे सोलक्षर भिंत आहे 3 कोटी प्रोजेक्ट आहे, त्या शेखर मोरे पाटलांचे बी भरपूर सहकार्य आहे. आमच्या आदरणीय व्यंकटराव बापू मोरे यांचंही मोठं मोलाचं सहकार्य आहे त्या ह्याच्यात, त्यांचं बी भरपूर लक्ष असतं गोडोली गावात विकास कामं करण्यात. त्यानंतर <clears throat> विकास कामाच्या यादीत बघायला गेलं तर शेखर मोरे पाटलांनी गोडोलीचा रूप चेंज केला आहे. जे पहिला अजिंक्यतारा रस्ता होता, अजिंक्यतारा जे साईबाबा मंदिर, त्या रस्त्यासाठी त्यांनी 1-2 कोटीचा निधी खेचून आणला आहे. तो निधीचं मला वाटतं काम आता पूर्णत्व झालं आहे, राहिलं आता फक्त गटाचा प्रॉब्लेम. गटाचा प्रॉब्लेम थोड्या दिवसात मार्गी लागणार आहे. ते डायरेक्ट साऊनगर चौकातून यायला आहे, जो अजिंक्य बाजार चौकातून जे गटार होणार आहे दोन्ही साईडला, ते डायरेक्ट कल्याणी अल्लासाहेब कल्याणीच्या इथं यायला आहे. त्याचा तो 1 कोटीचा प्रोजेक्ट आहे, तो DPDCमधून शेखर मोरे पाटलांनी मंत्री महोदय शिवेंद्रराजे यांच्या माध्यमातून मंजूर करून घेतलेला आहे. त्याचं बी काम थोड्या दिवसात चालू होणार आहे. आणि शेखर मोरे पाटीलबद्दल एवढंच फक्त मला म्हणायचे की <clears throat> आज जे क्रीडा संकुलन एक आपलं गोडोली गावात म्हणजे अख्ख्या सातारा नगरपालिकेत कुठंच क्रीडा संकुलन नाही. तो क्रीडा संकुलनच्या प्रोजेक्टसाठी शेखर मोरे पाटील यांनी मंत्री महोदय आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचा मागं पाठपुरावा करून गेली 2-3 वर्ष पाठपुरावा करून तो निधी मंजूर करून घेतला आणि त्याचं काम बी मला वाटतं आत्ताच चालू झालं आहे. 2 कोटीचा निधी आहे थोडक्यात. म्हणजे शेखर मोरे पाटलांनी थोडक्यात आता मला सांगायचं म्हणजे एवढंच मी बोलतो मी फक्त शेखर मोरे पाटलाबद्दल की थोडक्यात ते 2 टोटल बघायला गेलं 2 4 6 7 8 9 10 11 टोटल या 5 वर्षात त्यांनी 15 कोटीची विकास कामं खेचून आणलेली आहे आणि अजून 20 कोटीची विकास कामं पेंडिंग आहे. त्याची वर्क ऑर्डर हातात आलं की मग कसं मी हक्काने बोलू शकतो. वर्क ऑर्डर जोपर्यंत हातात येत नाही तोपर्यंत मी बोलू शकत नाही. पण जे आत्ता 15-20 कोटीची कामं चालू आहे ते शेखर मोरे पाटलांनी सगळं खेचून आलेले आहे आणि त्याचंच सहकार्य आहे. थोडक्यात मंत्री महोदयांचा हात आहे त्यांच्या डोक्यावरती आणि मंत्री महोदय आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे कट्टर म्हणजे गोडोली गावात थोडक्यात म्हणजे कुठलाही कार्यक्रम असला काय असला शेखर मोरे पाटील मंत्री महोदय शिवेंद्रराजे यांच्या माध्यमातून कुठली विकास कामं राबवतात, कुठली पोरांचे बेरोजगार असो किंवा काय. आणि दुसरे एक सांगायचं म्हणजे पाटीलकीचा रुबाब रस्त्याला देखील थोडक्यात पाटील की अंगीकार आहे. म्हणजे थोडक्यात आम्ही त्याला नगरसेवक वाल्यापेक्षा मी तर चलत त्याला पाटील म्हणून हाक मारतो, कारण मला पाटील वाल्यातच बरं वाटतं त्याला.
नगरसेवक बोलल्यापेक्षा पाटील आहेच मला बरं वाटते. का तर लहानपण मी माझं त्याच्याबरोबर गेले आणि त्याचे एक रुबाब बघितले मी. कुठल्याही पोरांचं, कुठल्या पोलीस स्टेशनचं असो किंवा काय कुठलं हे असो, शेखर मोरे पाटील हक्काने तिथं मदतीला यायला, पोराला बी समजून सांगला, पोलिसाबरोबर बी समजून सांगला की बाबा कुठं असे फालतू गोष्टी होता कामाला, कुठं काय होता कामाला. म्हणजे एक रुबाब असतो, त्या रुबाबाने पण आमचं जकात लाका शिवजयंती रिक्षा स्टॉपतर्फे आम्ही शिवजयंती साजरी करतो. ती अक्षय तृतीयाला असते. आता परंपरागत पहिल्यापासून शिवजयंती साजरी करत आलोय. त्या शेखर मोरे पाटलाचा मोलाचा हात असतो. त्यानंतर बाबा राजेच्या वाढदिवसाला आम्ही 30 वाजता रक्तदान शिबिर घेतो. त्या रक्तदान शिबिराला मी बघतोय शेखर मोरे पाटील गेली, मला वाटतं माझे 25 वर्ष पूर्ण झाले आमदार शिवेंद्रराजेच्या वाढदिवसाला रक्तदान शिबिराला गेली 25-26 वर्ष, 26 कॅम्प आहे. 26 वर्ष शेखर मोरे पाटलांनी रक्तदान शिबिराला मला एवढी बहुमूल्य साथ दिलेली आहे की जेणेकरून थोडक्यात तो कॅम्प आमचा स्वतःचा नाही तर अखंड गोडोली गावचा कॅम्प आहे हा. हां, आणि गोडोली गावासाठी आम्ही अक्षरशः म्हणजे जीवाचं रान करतो. शेखर मोरे पाटील असो की आमचे आदरणीय व्यंकटराव मोरे, बापू मोरे पाटील असो, आम्ही सगळं गोडोली गावासाठी आणि शेखर मोरे पाटलासाठी सगळीच म्हणजे पोपटराव मोरे असो, सूर्यराव मोरे पाटील असो किंवा वरचे आमचे अशोकराव मोरे लांगडे पाटील असो, अशोकदादा असो, सगळी म्हणजे त्यात चारू सकपाळ बी आले, सागर जगताप बी आले, शशिकांत मोरे, चंद्रकांत मोरे आले. आता मी काय कोणाचं नाव घेऊ शकत नाही, पण माझ्या माहितीने आम्ही सगळं शेखर मोरे पाटलाबरोबर पहिल्यापासून लहानाचं मोठा झालो आहे, लहानपणापासून त्याच्याबरोबर खेळलो आहे. आणि एक आम्हाला एक अभिमान आहे की आमचा माणूस आज या पदावर गेला आहे शेखर मोरे पाटील म्हणून. हे म्हणजे पण आम्हाला एवढंच बोलायचे की पाटील जरी नगरसेवक असलं तरी आज आमच्या गोडोतल्या मनात ते पाटीलच आहे. एक रुबाब पाटील म्हणतात ना, रुबाब पाटील त्यातला प्रकार आहे. आज त्यांचा 18 फेब्रुवारीला वाढदिवस आहे. पण आता कसं असतं, वाढदिवस म्हटले की काही लोकांना वाटतं कुठं फॅमिलीबरोबर बाहेर जावं, कुठं काय जावं. हा, आज शेखर मोरे पाटलांनी म्हणजे थोडक्यात मी बघितले मी आज त्याला एक फॅमिलीबरोबर थोडक्यात चिरंजीव असो, फॅमिली असो, त्यांच्याबरोबर जरा एन्जॉय करण्यासाठी जरा थोडंसं काय म्हणजे घरगुती कार्यक्रम असतात त्यावर ते स्वतः ते वाढदिवसानिमित्त 18 फेब्रुवारीला काय उपलब्ध होणार नाही, तरी लोकांनी काय तसं काही नाराज होऊ नका. जर शुभेच्छा द्यायची असेल तर थोडक्यात त्यांचा व्हॉट्सअप नंबर आहे, सोशल मीडिया आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, त्याच्यावरती शेखर मोरे पाटील याला शुभेच्छा द्यायला त्यावर. आणि मी माझा गोडोली मित्रसमूह व गोळीबार मैदान मित्रसमूहतर्फे शेखर मोरे पाटलाला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. शेखर मोरे पाटील जरी गायब झाले 18 फेब्रुवारीला, जरी फॅमिली बरोबर कुठं वाढदिवसाला, तरी 364 दिवस ते आहेच की माझ्यासाठी वाढदिवसाला. तर असं काय नाही की बाबा 18 फेब्रुवारीचा वाढदिवस झाला पाहिजे, त्याच्यानंतर वाढदिवस आहे ना वैयक्तिक माझा, मला तुम्ही वाढदिवस साजरा करतोय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक आमचं गोडोलीतर्फे एक नियोजन होतं की वाढदिवसाला शेखर मोरे पाटलातर्फे एक आरोग्य कॅम्प मला किंवा कुठंतरी कार्यक्रम घ्यायचं आमचं नियोजन होतं सगळं गोडोली ग्रामस्थातर्फे, साई शक्ती पतसंस्था गोडोली ग्रामस्थातर्फे. पण अचानक काय अपरिहार्य कारणामुळे त्यांना कुठं फॅमिली बरोबर थोडं थोडक्यात जरा थोडंसं फॅमिलीबरोबर राहावं लागतं आणि आई वडील मंडळी म्हणा किंवा चिरंजीव म्हणा किंवा त्यांच्याबरोबर वेळ घालवण्यासाठी त्याला एक दिवस मोकळीक वेळ पाहिजे म्हणून थोडक्यात तो वाढदिवस त्यांचा काय अपरिहार्य कारणामुळे कॅन्सल करण्यात आला आहे, तरी असू दे, कायमस्वरूपी पाटील बरोबर हा रुबाब हा राहणारच आहे. आणि वाढदिवसापाशी काय आहे, पाटील हाच रुबाब आहे मोठा.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.